पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुपारी दीड वाजता बिहारमधील भागलपूर येथून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करणार आहेत. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपुरातील वनामती सभागृहातून दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी होणार आहेत. राज्यातील ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार नऊशे सदुसष्ट कोटींहून अधिक रक्कम थेट जमा केली जाणार आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र मनोहरे यांनी ही माहिती दिली आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना आतापर्यंत अठरा हप्त्यांमध्ये तेहतीस हजार पाचशे पासष्ट कोटी रुपये वितरित करण्यात आलेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी केंद्र शासनाने शेतकऱ्यांसाठी काही निकष ठरवले आहेत. यामध्ये भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, बँक खाते आधार कार्डशी जोडणे आणि ई केवायसी प्रमाणीकरण करणे आणि ई केवायसी प्रमाणीकरण करणे या बाबींचा समावेश आहे. या बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.